शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने उद्योग, ऊर्जा, कामगार व खाणिक्रम विभागांतर्गत पंचवीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजे आज एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. ते म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्याबाबत. मित्रांनो, अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये या योजनाची घोषणा करण्यात आली आणि त्यानुसार आज मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्याबाबत शासनाने निर्गमित केलेला आहे. तर मित्रांनो, नेमकं या योजनेअंतर्गत कोणत्या शेतकऱ्यांना या वीज बिल योजनेचा लाभ मिळणार आहे, योजनेचा कालावधी, योजनेच्या पात्रता आणि योजनेच्या अंमलबजावणी कधीपासून सुरू होणार आहे याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असाच नवनवीन व्हिडिओ भेटत राहणार आहे. चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता शासन निर्णय. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलांमुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्यांचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज बिल देण्याची मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्याबाबत शासनाने या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. आता सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या म्हणजे पाच एच पी आणि तीन एच पीलाही ही योजनेचा लाभ मिळणार आहे. पण सात पॉईंट पाच एच पीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर या योजनेचा कालावधी पहा. या योजनेचा कालावधी पाच वर्षासाठी असणार आहे आणि एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत या योजनेचा कालावधी राहणार आहे. आता पात्रता पहा. राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंत शेतीपंपाच्या मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहणार आहे. म्हणजे तीन, पाच आणि सात पॉईंट पाच एच पीपर्यंत शेतीपंपाच्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. समजा तुमच्याजवळ दहा एच पीचा शेतीपंप असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तीन आणि पाच आणि साडेसात एच पीच्या शेतीपंप असणाऱ्या शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता योजनेची अंमलबजावणी कशी होणार ते पहा.
एप्रिल दोन हजार चोवीसपासून सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गावरील अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज बिल सवलत सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्ष चौदा हजार सहाशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनी शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. तर अशा प्रकारे हा महत्त्वाचा शासन निर्णय शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचा नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.